नमस्कार. आजचा हा चौथा दिवस रस्ता सत्याग्रहाचा आणि त्यातील आता पोहोचलो नागोठणे या ठिकाणी. नागोठणे सरकारी दवाखान्याच्या जवळपास भेटलो आणि तिथे हे सर्व आमचे रिक्षा चालक मालक सर्व भेटलेले आहेत. तर त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. अक्षरशः त्यांनी देखील सांगितलं की या रस्त्यातनं जे काय आम्ही म्हणजे प्रवाशांना घेऊन जातो भाडे वगैरे, तर त्याच्यातनं अर्धा खर्च मेंटेनन्ससाठी जातो, जे काय अर्धा दुखण्यामध्ये जातो, म्हणजे जो काय त्यांना घरी येऊन आराम असतो तो तिथे त्यांना मिळत नाही आहे. तर आपण त्यांच्या तोंडातून त्यांच्या व्यथा आपण जाणून घेऊया. दादा, कसं वाटतं तुम्हाला, जरा सांगा, काय किती वर्षापासून काय झालंय?
काय इथे रस्त्याची फक्त गणपती आले की मंत्री इथे पाहणी दौरा करतात आणि सांगतात की आता मार्च महिन्यात पूर्ण होईल, एक महिन्यात पूर्ण होईल. पण आज हे आम्ही जवळजवळ 18 वर्षे हेच ऐकत आलोय. मंत्री बदलत आहेत पण रस्त्याचं काही हे त्यातनं अपडेट काहीच नाही. आणि साधा खड्ड्याची अवस्था, हे पेवर ब्लॉक लावलेत, ते पण पेवर ब्लॉक असे लावलेत की ते त्याच्यातनं गाडी दनादन उडत, त्याचा कधी रस्त्यामध्ये कुठे बंद पडेल, काय तुटेल याची गॅरंटी नाही. कमवलेले सगळे पैसे या रस्त्यावर मेंटेनन्सला जातात, आमचे आजारपणावर जात आहेत. तर सरकारने लवकरात लवकर याचा मार्ग काढून आता नागोठणा ते आपला कामत हॉटेल ते ह्या चिकणीपर्यंत अशी बेकार बेकार अवस्था आहे की तुम्ही पाऊस पडला तर गाडी पण चालू शकत नाही, एवढी बेकार परिस्थिती. अपघात एवढे होत आहेत, कोण ट्रकवाला कुठल्या गाडीवर चढतोय, कोण बाईकवाला पडतोय आणि त्याच्यात उरावरनं गाडी जाते. हे आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितले अपघात.
असं संबंधित प्रशासनाला या रिक्षा चालक मालकांच्या एक व्यथा आपण सांगितलेल्या आहेत मित्रांनो. तर विनंती करतो आहे की खरोखर आज हातभार झालेला हा इथला प्रवासी वर्ग कोकणकर आहे, त्यांना सर्व क्षेत्रातील नागरिकांना त्रास होतोय आणि विशेष करून जे याच्यावरती म्हणजे रिक्षा चालक मालक आहेत किंवा जे काही भाडे मालक, बरोबर, टेम्पो चालक आहेत, या सर्वांची किंवा एसटीचे कर्मचारी असतील किंवा आपल्या सरकारी अधिकाऱ्याचे ड्रायव्हर्स असतील, या सर्वांना कंबरदुखी, मानदुखी आणि हे सर्वांनी ग्रासलेला आहे आणि गाडीचा मेंटेनन्सचा खर्च, म्हणजे जो त्यांचा अर्थकारण आहे कोकणाचा, हा कसा फिरतोय जरा बघा. संबंधित अधिकाऱ्यांनी हा ऑगस्ट 2025 चालू आहे, याची आपण दखल घ्यावी आणि इकडच्या नागरिकांना, इकडच्या सर्व रिक्षा चालकांना सर्वांना न्याय द्यावा ही विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.